सध्या सर्वत्र लग्नसराईचा काळ सुरू असून अनेक नेते मंडळीच्या घरातील लग्न सोहळा थाटामाटात पार पडतोय. अशातच या लग्न सोहळ्याला वरिष्ठ नेत्यांना आमंत्रित केलं जात आहे. याच दरम्यान ठाणे शहरात झालेल्या काही विवाह सोहळ्याला महत्त्वाच्या राजकीय मंडळींची उपस्थिती लाभल्याचं पाहायला मिळालं. शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ठाणे शहरात आठवडाभरात दोन वेळा लग्न सोहळ्याला आपली उपस्थिती दर्शवली आहे. शिवसेनेचे दिवंगत नेते माजी आमदार स्वर्गीय अनंत तरे यांची कन्या दक्षता तरे आणि माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांचा मुलगा विशाल या भावाबहिणीच्या विवाह सोहळ्यात शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे सहकुटुंब आशीर्वाद देण्यासाठी येथे उपस्थित होते. यावेळी ठाकरे पक्षाचे खासदार संजय पाटील, माजी खासदार राजन विचारे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील उपस्थित होते. सदर विवाह सोहळ्याला वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, खासदार बाळूमामा म्हात्रे, आमदार निरंजन डावखरे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी उपमहापौर पल्लवी पवन कदम, त्याचबरोबर सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, नातेवाईक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब, आशीर्वाद द्या ना साहेब. कोणाला आशीर्वाद?
ठिकाणा या संपूर्ण देशाला आणि जगाला शिकवणारा एकच नाव, तो म्हणजे एकदा एक साथ जोरात होऊन जाऊ द्या. एकच गर्जना, छत्रपती शिवाजी महाराज की.
आम्हाला काय कुणाची भीती? देव देतल धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती?
महाराष्ट्राचे राष्ट्रवादी शरदचंद्र राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाची वलन तोफ म्हणजेच आपले लाडके डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांची उपस्थिती आहे. आणि आता आगमन झालंय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. दादा, दादा, अरे
इथे फक्त आणि फक्त आपल्या आमंत्रणाला
भाई, तू आ गया.
महाराष्ट्र राज्याचे
ए बाबू.
हार्दिक स्वागत.
Thank you, thank you.
Niranjan Davkhare साहेब यांची उपस्थिती सुद्धा मान्यवर जमत आहे. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
Thank you.
कुठल्याही पक्षाचे आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज उपस्थिती खरंच दर्शवली आहे. तो पक्ष उल्लेख करणं बरोबर नाही.
इथून, इथून, इथून दादा, इथून दादा, दादा, इथून दादा.
दादांची जी सर्व पक्षांमध्ये, सर्व पार्ट्यांमध्ये, शैक्षणिक, साहित्य, कला, क्रीडा सर्व क्षेत्रामध्ये जी भरारी होती.